बघा किती सुंदर कलेक्शन दिलेलं, वर्क बघू शकता, पूर्ण वर्क केलेलं आहे. तुम्हाला काठपदरमध्ये दोनशे पंच्याहत्तर पासून साड्यांची सुरुवात होते या ठिकाणी. तर ही रेडीमेड नऊवारी आहे, हिला डायरेक्ट तुम्ही वेअर करू शकता.
रेडीमेड. अच्छा, वाव,
बघा पंच्याहत्तर रुपयापासून तुम्हाला साड्यांची सुरुवात आहे या ठिकाणी. भरपूर साड्या तुम्हाला, ज्यांना कोणाला बिझनेस करायचा असेल ते देखील या ठिकाणी येऊ शकतात आणि जर लग्नाचा बस्ता वगैरे करायचा असेल ते देखील या ठिकाणी येऊ शकतात. नमस्कार, वहिनीसाहेब होलसेल साड्यांच्या गोडाऊनमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तुम्ही बघू शकता भरपूर या ठिकाणी क्राऊड आहे. सर्व साड्या तुम्हाला होलसेल रेटमध्ये मिळणार आहेत. आज आम्ही भरपूर सॅम्पल तुमच्यासमोर कव्हर करणार या ठिकाणी येऊन. तुम्ही बघू शकता या ठिकाणी काठपदरमध्ये तुम्ही सॅम्पल बघू शकता, सॅम्पल लावलेले सॅम्पलिंगसाठी. आणि अशा प्रकारे पूर्ण कस्टमर आहेत इथं.
खूप सारा असा जो काही स्टॉक आहे आपल्याला पाहायला मिळतोय फ्लोअरवर.
भरपूर स्टॉक आहे. आज तुम्हाला सर्व स्टॉक तुम्हाला बघायला भेटेल. तुम्ही बघू शकता साडी ब्लॅकमध्ये ब्लॅकमध्ये साडी तुम्ही बघू शकता. भरपूर युनिक आर्टिकल तुम्हाला मिळणार आहे टू सेव्हन्टी फायमध्ये. याच्यामध्ये वीस ते पंचवीस तुम्हाला कलर या ठिकाणी होणार आहे, कलर ऑप्शन. तुम्ही साडी बघा हातात घेऊन किती सुंदर आणि किती सुंदर साडी या ठिकाणी बघा.
वाव, खरंच सर चांगल्या प्रकारची साडी.
असे भरपूर आर्टिकल तुम्हाला मिळणार आहेत, एकदम छान छान आर्टिकल तुम्हाला मिळणार आहेत. फॅन्सी साडी तुम्ही बघू शकता, फॅन्सी साडी बघा
सर जरा काय रेट काय याचा?
तीनशे बावन्न रुपयामध्ये तुम्हाला ही साडी येणार आहे. तीनशे बावन्न मध्ये भरपूर युनिक कलेक्शन असणार आहे, डिझायनर कलेक्शन सुद्धा तुम्हाला भेटणार आहे. ऑर्गेन्झामध्ये तुम्ही बघा, ऑर्गेन्झामध्ये किती युनिक आर्टिकल आहेत. हे सगळे आर्टिकल तुम्हाला होलसेल प्राइसमध्ये मिळणार आहेत. लग्नामध्ये देण्या घेण्याच्या साड्या सुद्धा तुम्हाला मिळणार आहे एकशे सत्तर रुपयामध्ये. तुम्ही बघा सॉफ्टीमध्ये सॉफ्टीमध्ये तुम्ही साड्या बघा, ऑर्गेन्झामध्ये असे भरपूर युनिक डिझाईन तुम्हाला मिळणार आहेत.
फक्त एकशे सत्तर.
देण्या घेण्यासाठी लग्नामध्ये ज्या साड्या असतात त्या साड्या देखील तुम्हाला या ठिकाणी भेटणार आहेत. बघू एक कलरमध्ये बचत गट असू द्या, महिला मंडळ असू द्या, त्यांना एक कलरमध्ये साड्या पाहिजे असतात ते ते देखील इथे या ठिकाणी भेटणार आहेत. काठपदरमध्ये तुम्ही आर्टिकल बघू शकता, भरपूर युनिक आर्टिकल या ठिकाणी आहेत. काही सॅम्पल आम्ही तुम्हाला दाखवले सुरुवातीला.
सर काही काहींचे रेट पण सांगा जरा.
बघा तुम्हाला काठपदरमध्ये दोनशे पंच्याहत्तर पासून साड्यांची सुरुवात होते या ठिकाणी. बघा पंच्याहत्तर रुपयापासून तुम्हाला साड्यांची सुरुवात आहे या ठिकाणी.
वाव,
भरपूर साड्या तुम्हाला, ज्यांना कोणाला बिझनेस करायचा असेल ते देखील या ठिकाणी येऊ शकतात आणि जर लग्नाचा बस्ता वगैरे करायचा असेल ते देखील या ठिकाणी येऊ शकतात. तुम्ही कस्टमर बघू शकता या ठिकाणी किती भरपूर कस्टमरच्या या ठिकाणी गर्दी आहे. ही साडी तुम्हाला भेटणार आहे बाराशे शहाऐंशीचा रेट आहे, तुम्हाला नऊशे नऊशे रुपयाला येईल ही साडी.
तुम्ही पाहू शकता मित्रांनो की कशा प्रकारे या ठिकाणी कस्टमर जे आहेत ते सगळीकडे तुम्हाला पाहायला मिळतात आणि खूप सारा असा स्टॉक आणि नवीन नवीन व्हरायटी एक्सक्लुझिव्ह जे काही कलेक्शन आहे ते या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं. फॅन्सी असेल, डिझायनिंगमध्ये कॉटन.
फॅन्सी साड्याचा कलेक्शन बघा तुम्ही.
तर काय रेट असेल याचा?
याचा रेट असेल तुम्हाला फॅन्सी साड्या हजार रुपयापासून सुरुवात होतात, तीन हजाराच्या रेंजपर्यंत असतात साड्या या सगळ्यांनी. मिक्समध्ये तुम्हाला सर्व साड्या भेटतील बघायला या ठिकाणी.
अच्छा,
सर्व साड्या तुम्हाला अशा खोलून दाखवल्या जातात या ठिकाणी. बघा काठपदरमध्ये पण देखील किती सुंदर आर्टिकल या ठिकाणी दिलेलं आहे.
वाव,
पूर्ण साडी मी आज तुमच्यासमोर खोलून दाखवतोय.
तर मित्रांनो, तुम्ही चांगल्या प्रकारे शॉपिंग करायचा जर विचार करत असाल साड्यांबद्दल,
बॉर्डर बघू शकता किती रिच बॉर्डर दिलेली या ठिकाणी. तुम्ही याच्यावरती बुट्टी बघू शकता, सिरोस्की वर्क केलेली आहे बुट्टी या ठिकाणी. हे बघा, याचा पल्लू बघा तुम्ही किती रिच पल्लू दिलेला आहे.
खूपच छान सर.
प्लेन मध्ये ब्लाऊज सुद्धा या ठिकाणी युनिक तुम्हाला दिलेला आहे. Unique colour combination, unique design आम्ही तुमच्या समोर आणत असतो सारखं.
wow,
या ठिकाणी बघा सॉफ्ट मध्ये येणारे तीनशे पंच्याऐंशी रुपयाला तुम्हाला एकदम सॉफ्ट मध्ये तीनशे पंच्याऐंशी काठपदर मध्ये एकदम सॉफ्ट मध्ये आर्टिकल बघा तुम्ही, भरपूर आर्टिकल तुम्हाला भेटणार आहे.
फक्त तीनशे पंच्याऐंशी.
भरपूर मोठं गोडाऊन आहे सर्व आज आम्ही या ठिकाणी तुम्हाला कव्हर करणार आहे. फॅन्सी कलेक्शन मध्ये तुम्ही बघू शकता आर्टिकल फॅन्सी मध्ये बघा
वाव, खूपच छान.
स्टॉक बघू शकता तुम्ही, भरपूर स्टॉक या ठिकाणी ठेवलेला आहे. ज्यांच्या घरी बी लग्न असेल, कार्य असेल त्यांनी देखील या ठिकाणी येऊ शकता. ब्लॅक कलेक्शन मध्ये सुद्धा तुम्हाला साड्या मिळणार आहेत. नेट मध्ये तुम्हाला ब्लॅक कलेक्शन तुम्हाला या ठिकाणी भेटणार आहे. तुम्ही आर्टिकल बघू शकता. पटोलामध्ये पण देखील तुम्हाला भरपूर युनिक कलेक्शन असं होणार आहे.
म्हणजे सर्व प्रकारच्या साड्या आपल्याकडे भेटणार.
ही, ही साडी बघा तुम्ही, सॉफ्टी मध्ये साडी तुम्हाला पाचशे पन्नास रुपयाला ही साडी येणार आहे. पाचशे पन्नास रुपयाला सॉफ्टी मध्ये अंगावरती एकदम चोपून बसणारी साडी आहे.
सर याला बाहेर करा जरा. हां
मार्केटमध्ये हजार रुपये याचा रेट चालतो, तुम्हाला इथं पाचशे रुपयाला मात्र भेटणार आहे. आणि हे आमचे स्टॅच्यू बघू शकता या ठिकाणी यांना पट्टा देखील दिलेला आहे. अशा प्रकारे भरपूर आमचं गोडाऊन आहे, सगळा स्टॉक या ठिकाणी ठेवलेला आहे. हे बघा काठपदरमध्ये आणखीन तुम्ही स्टॉक बघू शकता. काठपदरमध्ये युनिक कलेक्शन तुम्हाला या ठिकाणी भेटणार आहे. एकाच टायमाला तुम्हाला पंधरा ते वीस लाख साड्या या ठिकाणी बघायला भेटणार आहे तुम्हाला.
सर, याचं काय रेट काय सर, प्राइसिंग वगैरे?
याचे रेट तुम्हाला हजार रुपयापासून तर तीन हजाराच्या आतमध्ये तुम्हाला रेट चालू होतात. सर्व आर्टिकल तुम्हाला आज मी दाखवणार आहे या ठिकाणी. प्रिंटेड प्रिंटेडमध्ये देखील तुम्ही बघू शकता, सुंदर आणि युनिक प्रिंट या ठिकाणी आहे. बघा माल बघू शकता तुम्ही. बॉक्स पॅक मध्ये देखील तुम्हाला साड्या या ठिकाणी येणार आहेत. बघा बॉक्स पॅक मध्ये सुद्धा
वाव सर, एखादी बाहेर काढा.
एकदम सॉफ्ट मध्ये आर्टिकल होणार आहे तुम्हाला. हा बाहेर पंधराशे दोन हजार रुपयाला विकली जाते, या ठिकाणी तुम्हाला ही मात्र हजार रुपयाला येणार आहे साडी बॉक्स पॅक मध्ये.
वाव,
बघा किती सुंदर
खूप चांगल्या प्रकारचं या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं आहे, जसे की कलेक्शन आहे. सर्वच प्रकारच्या साड्यांचं कलेक्शन या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळणार आहे.
कलेक्शन भरपूर भेटणार आहे तुम्हाला. तुम्हाला कॉटन मध्ये बघा, सॉफ्ट कॉटन मध्ये येणार आहे, एकदम चोपून बसणारी साडी आहे. फक्त आणि फक्त चारशे पन्नास रुपयाला तुम्हाला ही साडी येणार. चारशे पन्नास रुपयाला, चारशे पन्नास, फक्त चारशे पन्नास.
फक्त चारशे पन्नास.
तुम्ही डिझाईन बघू शकता, फ्लॉवर प्रिंट, नेचर प्रिंट मध्ये डिझाईन दिलेली आहे.
वाव, खूपच सुंदर.
खूप सुंदर तुम्हाला चेक्समध्ये देखील साड्या तुम्हाला या ठिकाणी भेटणार आहे. एकदम सॉफ्टमध्ये साडी बघा, हातामध्ये घेतलं एकदम मक्खन सारखी साडी तुम्हाला येणार आहे.
हो,
ही साडी वेअर केल्यानंतर भरपूर सुंदर तुम्ही या ठिकाणी दिसणार आहे. कॉटनमध्ये आर्टिकल बघा तुम्ही, आर्टिकल तुम्हाला भरपूर या ठिकाणी भेटणार आहे सॉफ्ट कॉटनमध्ये देखील. फक्त आणि फक्त पाचशे रुपयाची साडी, मार्केटमध्ये सातशे आठशे रुपयाला भेटेल.
फक्त पाचशे.
नऊवारीचं कलेक्शन आहे आमच्याकडे. नऊवारीमध्ये पण भरपूर देखील तुम्हाला आर्टिकल भेटणार आहे. रेडीमेड नऊवारी बघा, रेडीमेड नऊवारी जी रेडीमेड नऊवारी असते तिला स्टिच करून दिलेली असते ऑलरेडी, त्याच्यामध्ये देखील तुम्हाला भरपूर कलर या ठिकाणी भेटणार आहे. ही रेडीमेड नऊवारी आहे, हिला डायरेक्ट तुम्ही वेअर करू शकता.
रेडीमेड. अच्छा,
ही रेडी टू वेअर नऊवारी असते बघा,
वाव.
रेडी टू वेअर नऊवारी असते. वेल्वेटमध्ये तुम्हाला येणार आहे. नऊवारीचं कलेक्शन बघा तुम्ही, वरती बघा नऊवारीचं collection.
सर, प्राइसिंग काय असेल रेडीमेड नवारीचं?
प्राइसिंग असणार आहे याची दोन हजार रुपये मात्र, दोन हजार रुपयापर्यंत तुम्हाला सर्व भेटणार आहेत.
ओके
नऊवारीमध्ये तुम्हाला छापील नऊवारी तुम्हाला पंचे एकशे पंचेचाळीस रुपयापासून सुरुवात होते छापील नऊवारीची.
ओके,
भरपूर युनिक कलेक्शन तुम्हाला भेटणार आहे. हल्ली नवरी पण या ठिकाणी नऊवाऱ्या घालण्याच्या ट्रेंड चालू आहे सध्या, त्यांच्यासाठी देखील भरपूर आर्टिकल असतात.
हो हो,
युनिक आर्टिकल आम्ही आणण्याचा प्रयत्न करत असतो. पंधराशेला मार्केटमध्ये भेटणार, आठशे पन्नास रुपयाला तुम्हाला ही साडी इकडे येणार आहे.
फक्त आठशे पन्नास.
बघ बल्कमध्ये ज्यांना पण साड्या घ्यायच्या आहेत त्यांनी आता हे आमचे तुम्ही बघू शकता कलेक्शन, ब्रायडल कलेक्शनमध्ये आता आपण जाणार आहोत. इथे तुम्हाला सगळ्या प्रकारच्या पैठणी असू द्या, कांजीवरम असू द्या, धर्मावरम असू द्या, सर्व साड्या तुम्हाला या ठिकाणी भेटणार आहे. शिवशाही असू द्या, पेशवाई असू द्या, सर्व साड्या तुम्हाला या ठिकाणी भेटणार आहेत. प्युअरमध्ये असतील, जे पण लग्नामध्ये स्टेजवरती मंडळी असतात त्यांच्यासाठी या साड्या आहेत. नऊवारीमध्ये तुम्ही बघू शकता नऊवारी साडी, भरपूर युनिक आर्टिकल आमच्याकडे असं आर्टिकलची काहीच कमी नाही या ठिकाणी. बघा फ्लावर प्रिंटमध्ये किती सुंदर आर्टिकल आहे.
सर, प्राइसिंगचं कसं काय ब्रायडलचं?
ही तीन हजार प्लस तुम्हाला प्राइस चालू होते या ठिकाणी. सर्व साड्या तुम्हाला दाखवतील. सगळ्यात ट्रेंडिंग चालू आहे चंद्रकोर पैठणी. चंद्रकोर पैठणी देखील तुम्ही बघू शकता या ठिकाणी.
Yes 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 मार्केटमध्ये खूप डिमांड आहे. <clears throat> जशी काही स्पेशली काही लोकांची मागणी असते त्या प्रकारे या ठिकाणी तुम्ही ऑर्डरही देऊ शकता मित्रांनो.
वहिनी साहेबमध्ये तुम्हाला कलेक्शन भरपूर बघायला भेटणार आहे. जेवढं कलेक्शन दाखवणार तेवढं कमी आहे. दर पाच सहा दिवसाला नवीन या कलेक्शन बघा तुम्ही. गोल्डनमध्ये बघा किती सुंदर कलेक्शन आहे.
वाव,
कोणाला गिफ्ट करायचं असेल देखील तुम्ही इथे येऊ शकता. गिफ्टिंग आयटम तुम्ही देऊ शकता या ठिकाणी. साड्या सर्व तुम्हाला व्यवस्थित दाखवल्या जातील. बघा किती सुंदर साडी आहे.
खरंच सर खूपच सुंदर साडी.
सुंदर कलेक्शन या ठिकाणी भेटणार आहे तुम्हाला. भरपूर कलेक्शन या ठिकाणी असणार आहे. आणि हा सेक्शन आहे आमचा शालू सेक्शन आहे, जे नवरीला नवरी नवरीचा जो शालू असतो त्या शालूचे या ठिकाणी प्रकार तुम्हाला भेटणार आहेत. भरपूर डिझाईन तुम्हाला एकाच टायमाला शंभर ते दोनशे शालूचे प्रकार तुम्हाला बघायला भेटतील.
वाव,
म्हणजे नवऱ्यांसाठी नवरींसाठी भरपूर आर्टिकल या ठिकाणी तुम्हाला होणार आहेत. युनिक आर्टिकल असणार आहे, ट्रेंडिंग आर्टिकल असणार आहेत. कारण की लग्न एकदाच होतं तर शालू त्यांनी खूप चॉईस करून घेतात. बघा अठराशे पन्नास पासून शालूची सुरुवात आहे आमच्याकडे, अठराशे पन्नास पर्यंत.
से अठराशे पन्नास.
बघा किती सुंदर दिलेलं आहे. बॉर्डर बघा, सिरोसकी वर्क दिलेला आहे त्यावरती, लेरिया प्रिंट दिलेली आहे त्याच्यावरती.
वाव
म्हणजे असे भरपूर आर्टिकल, युनिक युनिक आर्टिकल तुमच्या समोर आम्ही सादर करत असतो. शालूमध्ये आणखीन भरपूर युनिक कलेक्शन आमच्याकडे आहे. बघा हेवी कलेक्शन आहे बघा तुम्ही,
हो नक्कीच.
भरपूर सुंदर कलेक्शन तुम्हाला या ठिकाणी बघायला भेटणार आहे. आता मी तुम्हाला घेऊन चालतो आमच्या लेहंगा सेक्शन करा आणि डिझायनर साडी सेक्शन करा. आताच सकाळपासून भरपूर कस्टमर या ठिकाणी येऊन गेलेले. तुम्ही पसारा बघू शकता, पूर्ण साड्यांचा सर्व पसारा आहे. तुम्ही लेहंगे बघू शकता, लेहंगे सायडर लेहंगे असू द्या, ब्रायडल लेहंगे असू द्या, मात्र पाचशे रुपयापासून आमच्याकडे लेहंग्यांची सुरुवात आहे या ठिकाणी. बघा
वाव सर, किती चांगल्या प्रकारचा लेहंगा आहे आणि त्यावरती जे काम केलंय खरंच जबरदस्त असं या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं की मटेरियल आणि कलेक्शन जे खूपच सुंदर असं कलेक्शन या ठिकाणी आहे.
भरपूर युनिक कलेक्शन आम्ही आणण्याचा प्रयत्न करत असतो, लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो.
युनिक कलेक्शन, नक्कीच सर युनिक कलेक्शन आहे.
तुम्ही बघू शकता किती साड्या आहेत. ब्रायडलसाठी सुद्धा लेहंगे हवे असतील, ब्रायडलचे लेहंगे सुद्धा या ठिकाणी त्यांना भेटतील. नवरी हल्ली रिसेप्शनला ब्रायडलचे लेहंगे वेअर करते, ब्रायडलमध्ये पण कलेक्शन तुम्ही बघू शकता.
वाव सर, जबरदस्त जबरदस्त.
बघा
एक मिनिट
बघा किती सुंदर कलेक्शन दिलेलं, वर्क बघू शकता, पूर्ण वर्क केलेलं आहे, डायमंडने हँडवर्क केलेला आर्टिकल आहे. पूर्ण मार्केटमध्ये चाळीस ते पन्नास हजार रुपयाला मिळणारा जो लेहंगा आहे तो तुम्हाला इथं वीस ते बावीस हजारमध्ये मिळून जाईल. बघू शकता. आणखीन आर्टिकल तुम्ही बघा,
सर, म्हणजे जसं घेऊ आपण त्या हिशोबाने रेटिंग.
त्या हिशोबाने तुम्हाला भेटणार आहे, तुमच्या रेंजच्या हिशोबाने तुम्हाला भरपूर आर्टिकल भेटणार आहे. आपण पेस्टल कलरमध्ये वेस्टर्न स्टाईलमध्ये जर कोणाला लेहंगा हवा असतो तो देखील या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे. बघा
वाव सर वाव.
इंग्लिश कलरमध्ये तुम्हाला लेहंगा आहे ना, वर्क बघू शकता किती मस्त केलेलं आहे या ठिकाणी. अशा भरपूर लेहंगे तुम्हाला घेर पूर्ण भेटणार आहे. लेहंग्याचा लेहंग्याचा कलेक्शन थोडा तुम्ही तुमच्या व्ह्युअरला दाखवा. या ठिकाणी सगळे सॅम्पल ठेवलेले आहेत, पूर्ण माल आपला गोडाऊनमध्ये तुम्हाला भेटणार आहे या ठिकाणी. पार्टीवेअर कलेक्शनमध्ये मी आता तुम्हाला घेऊन आलोय. पार्टीवेअर कलेक्शन तर तुम्ही बघू शकता किती सुंदर कलेक्शन या ठिकाणी दिलेलं आहे. काही साड्या मी तुमच्या समोर खोलून दाखवतोय बघा. पार्टीवेअर
तर मित्रांनो, लग्न सराई असेल किंवा कोणत्याही सणावाराला जर तुम्हाला खरेदी करायची असेल साड्यांची तर या ठिकाणी तुम्ही नक्कीच येऊ शकता. खूप चांगलं कलेक्शन या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतंय.
बघा तुम्ही, भरपूर युनिक कलेक्शन, चांगला कलेक्शन तुम्हाला बघायला मिळेल. पार्टीवेअर साड्यांमध्ये देखील तुम्हाला भरपूर चांगला चांगले चांगले आर्टिकल तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळतील.
नक्कीच सर, नक्कीच.
बघा पार्टीवेअर कलेक्शन मध्ये तुम्ही कलेक्शन बघू शकता.
वाव
गोल्डन मध्ये देखील भरपूर युनिक कलेक्शन आलेलं आहे.
वाव
लोकांची डिमांड ज्या ज्या प्रकारे असते त्या त्या प्रकारे तुम्हाला साड्या या ठिकाणी भेटणार आहेत. पार्टीवेअर कलेक्शन बघा तुम्ही, साडी बघा किती सुंदर आणि सुंदर साडी आहे. बघितल्या क्षणी आवडणार अशा साड्या या ठिकाणी वहिनीसाहेब होलसेल हे साड्यांचं भरपूर मोठं गोडाऊन आहे. एकाच टायमाला तुम्हाला पंधरा ते वीस लाख साड्या या ठिकाणी बघायला मिळतील. साड्यांचं युनिक कलेक्शन तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळेल. जर तुम्ही बल्कमध्ये शॉपिंग करायचा विचार करत असाल जर किंवा तुम्हाला बिझनेस देखील करायचा असेल, तुम्ही वहिनीसाहेब होलसेल साड्यांच्या गोडाऊनमध्ये येऊन तुमच्या व्यवसायाची सुरुवात करू शकता या ठिकाणी.
लग्नाचे बस्ते वगैरे सर काय म्हणजे पूर्ण इथं collection जशा तसं, जसं की टावेल टोपी वगैरे सगळं सेटअप.
लग्नाच्या बस्त्यामध्ये सुद्धा तुम्हाला देखील पूर्ण आर्टिकल या ठिकाणी भेटणार आहे. टॉवेल असू द्या, मानपानाची टोपी असू द्या. टॉवेलची टो सुरुवात आमच्याकडे दहा रुपयापासून सुरुवात होते. तुम्ही आम्ही तुम्हाला ते पण दाखवणार आहे या ठिकाणी. आमचं पूर्ण गोडाऊनचा टूर तुम्हाला आता करतोय मी. तुम्ही साड्या बघू शकता, भरपूर भरपूर साड्या या ठिकाणी. कांजीवरम बघा, कांजीवरम किती सुंदर आर्टिकल आहे कांजीवरम बघा.
वाव, हो सर खरंच.
कांजीवरम मध्ये देखील तुम्हाला भरपूर युनिक आर्टिकल तुम्हाला या ठिकाणी भेटणार आहे.
सर काय प्राइसिंग काय असेल जरा?
याची प्राइसिंग आहे तुम्हाला फक्त आणि फक्त आठशे चाळीस रुपयाला येणार आहे. पंधराशे रुपयाचा आर्टिकल आहे, आठशे चाळीस रुपयाला तुम्हाला या ठिकाणी येणार आहे.
फक्त आठ.
ते आर्टिकल आता आपण आलेले आहे कुर्ती सेक्शनमध्ये. तुम्हाला कुर्ती सेक्शनमध्ये बघू शकता तुम्ही लोकांची किती गर्दी या ठिकाणी आहे. अशा प्रकारचे भरपूर युनिक तुम्हाला कुर्तीचे सॅम्पल या ठिकाणी लावलेले आहेत. युनिक कसे अशी खरेदी चालू असते कुर्त्यांची. कुर्तीमध्ये काही सॅम्पल मी तुमच्यासमोर दाखवणार आहे बघा. एकदम छान फॅब्रिक, एकदम सॉफ्ट फॅब्रिक फॅब्रिकमध्ये तुम्हाला येणार आहे आर्टिकल. असे भरपूर युनिक आर्टिकल तुमच्यासमोर दाखवणार आहे. आता कस्टमर चालू आहेत
खूपच छान सर.
बघा, तुम्ही आर्टिकल बघू शकता. त्याच्यामध्ये तुम्हाला पॅन्ट देखील येणार आहे, ओढणी देखील येणार आहे. हे बघा,
वाव
आर्टिकल भरपूर तुम्हाला होणार, युनिक युनिक आर्टिकल असतील. इंग्लिश कलर मध्ये देखील तुम्ही आर्टिकल बघा. इथं तुम्ही येऊन सर्व आर्टिकल घेऊ शकता.
सर, जर रेट वगैरे कसं काय, म्हणजे होलसेल रेट की कसं काय?
पाचशे रुपयापासून सुरुवात आहे. तुम्हाला युनिक ट्रेंडिंग आर्टिकल सर्व या ठिकाणी बघायला मिळतील तुम्हाला.
ओके,
वन पीस मध्ये देखील तुम्हाला भरपूर युनिक कलेक्शन या ठिकाणी आहे. वन पीस मध्ये बघा तुम्ही
वाव, खूप चांगल्या प्रकारचं या ठिकाणी कुर्ती collection आपल्याला पाहायला मिळतं मित्रांनो.
collection तुम्हाला भरपूर भेटणार आहे. वहिनी साहेब मध्ये हे होलसेलचं भरपूर मोठं गोडाऊन आहे, बघू शकता. सायडरसाठी सुद्धा भरपूर collection युनिक या ठिकाणी दिलेलं आहे. सायडरसाठी देखील तुम्ही collection भरपूर युनिक आणि ट्रेंडिंग collection तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळेल.
नक्कीच.
तुम्ही collection बघू शकता.
वाव,
जर तुम्ही मुंबईच्या नियर बाय मुंबई राहत असाल तर तुम्ही वहिनी साहेबला एकदा नक्की व्हिजिट करा, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हेरायटीच्या आणि भरपूर ऑप्शन्स तुम्हाला या ठिकाणी अवेलेबल करून देतो आम्ही. आता आपण जाऊया आपल्या देण्या घेण्याच्या ज्या साड्या असतात लग्नामध्ये, ज्या आयर करण्याच्या साड्या असतात त्या ठिकाणी आपण आता जाणार आहे. कस्टमर भरपूर चालू आहेत. आता संध्याकाळची वेळ झालेली तरी देखील या ठिकाणी तुम्हाला शर्ट पीस, पॅन्ट पीस मिळणार आहेत. असे बॉक्स पॅकिंगमध्ये गिफ्टिंग आयटम आयटम आहेत जे लग्नामध्ये मानपानासाठी जे लागतात.
ओके,
तुम्हाला इथं वेगवेगळे ब्रँड देखील मिळणार आहेत. सियाराम ब्रँड असू द्या किंवा रेमंडमध्ये देखील तुम्हाला भेटणार आहे या ठिकाणी. बघा, रेमंडमध्ये पण तुम्हाला भरपूर आर्टिकल या ठिकाणी भेटणार आहेत.
याचं प्राइसिंग काय असेल सर?
अडीचशे रुपयापासून सुरुवात आहे या ठिकाणी याची. आणि लिलनमध्ये तुम्ही बघू शकता, व्हाईटमध्ये लिलनमध्ये shirt plus pant, हा बघू शकता, फक्त आणि फक्त सात सहाशे ऐंशी रुपयाला तुम्हाला येणार आहे.
Shirt plus pant फक्त सहाशे ऐंशी.
सहाशे ऐंशी म्हणजे शर्टाच्या भावामध्ये तुम्हाला पॅन्ट फ्री मिळणार आहे. अशा प्रकारचा भाव दिलेला आहे.
खूपच छान सर.
तुम्ही बघू शकता, आर्टिकल बघा तुम्ही, भरपूर युनिक आर्टिकल या ठिकाणी आहेत. इथे तुम्हाला आमच्या देण्या घेण्याच्या जे प्रिंटेड कलेक्शन आहे ते तुम्हाला मिळणार आहेत. प्रिंटेडमध्ये पण देखील भरपूर आर्टिकल तुम्हाला होणार आहे. तुम्ही बघू शकता, जे मानपानाच्या ज्या साड्या असतात त्या देखील साड्या तुम्हाला इथे मिळणार आहेत. दीडशे रुपये, दोनशे रुपये, अडीचशे रुपये, तीनशे रुपये, भरपूर युनिक रेंज तुम्हाला या ठिकाणी भेटणार आहे. तुम्ही बघू शकता कोरल सिल्कमध्ये बघा,
काय प्राइसिंग आहे याची?
याची प्राइसिंग असेल तुम्हाला दोनशे पन्नास रुपये. भरपूर युनिक कलेक्शन तुम्ही बघू शकता, किती माल या ठिकाणी आहे.
तर बघू शकता मित्रांनो कशा प्रकारे संपूर्ण जो काही स्टॉक आहे या ठिकाणी कस्टमर आले होते आणि हा जो स्टॉक आहे आपल्याला पाहायला मिळतोय फ्लोअरवरती. वेगवेगळ्या प्रकारच्या आणि वेगवेगळ्या रेंजच्या साड्या तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळणार आहेत सणावारासाठी. आणि त्याचबरोबर जर तुम्हाला लग्न कार्यासाठी पाहिजे असेल या छोटा मोठा व्यवसाय जरी सुरू करायचा असेल तरी तुम्ही वहिनी साहेबला कॉन्टॅक्ट करू शकता आणि आपल्या नवीन व्यापाराला या ठिकाणी सुरुवात करू शकता.
तुम्ही ब्लाऊज बघू शकता या ठिकाणी, रेडीमेड ब्लाऊज तुम्हाला मात्र एकशे चाळीस रुपयापासून सुरुवात होणार आहे.
फक्त एकशे चाळीस.
पन्नास ते साठ तुम्हाला डिझाईन या ठिकाणी भेटणार आहेत वेगळे वेगळे. तुम्हाला डिझायनर ब्लाऊज पीस हवा असेल, डिझायनर ब्लाऊज पीस देखील तुम्हाला या ठिकाणी भेटणार आहे. पूर्ण भरलेला ब्लाऊज असणार आहे डिझायनर. बघा तुम्ही पूर्ण वर्क केलेला आहे. असे तुम्ही वर्क करायला जाल तर तुमचे सातशे आठशे रुपये त्या ठिकाणी लागतात. तुम्हाला मात्र साडेतीनशे ते पाचशे रुपयाच्या रेंजमध्ये तुम्हाला या ठिकाणी भेटणार आहेत. जर तुम्हाला वेल्वेटमध्ये प्लेनमध्ये ब्लाऊज पाहिजे असेल तो देखील तुम्हाला या ठिकाणी भेटणार आहे.
वाव,
मानपानाच्या ज्या साड्या असतात, जे ब्लाऊज पीस असतात ते तुम्हाला मी आज तुम्हाला स्टॉक दाखवणार आहे. वहिनी साहेबमध्ये भरपूर स्टॉक असतो या ठिकाणी. तुम्हाला साडीवरती मॅचिंग जर परकर हवा असेल तो देखील तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे होलसेलमध्ये. तुम्ही बघू शकता या ठिकाणी मानपानासाठी जेवढे पण ब्लाऊज असतात दहा रुपयापासून सुरुवात आहे ब्लाऊज पीस पीसांची. बघा दहा रुपयापासून सुरुवात.
सुरुवात. अच्छा,
तुम्हाला टॉवेल असू द्या, टॉवेलमध्ये पण भरपूर रेंज आमच्याकडे अवेलेबल आहे. डिझायनर ब्लाऊज पीस तुम्ही बघू शकता. डिझायनर ब्लाऊज पीस पस्तीस रुपयापासून सुरुवात आहे. मार्केटमध्ये ऐंशी पंच्याऐंशी रुपयाला विकणारा जो ब्लाऊज पीस आहे तुम्हाला पस्तीस रुपयापासून सुरुवात आहे या ठिकाणी. पस्तीस, चाळीस, पंचेचाळीस, पन्नास, पंचावन्न रुपया असे भरपूर आर्टिकल तुम्हाला या ठिकाणी भेटणार आहे युनिक. आणि तुम्ही टॉवेल आणि टोपी सुद्धा देऊ शकता. टोपी बघा, जी गांधी टोपी असते मानपानासाठी जी वापरली जाते त्या देखील आर्टिकल तुम्हाला इथे भेटणार आहेत.
ज्या मानपानाच्या ज्या साड्या असतात त्या त्या देखील तुम्हाला इथं भेटणार आहेत. इथं या सेक्शनमध्ये तुम्ही बघू शकता पंच्याहत्तर रुपयापासून तुम्हाला एकशे ऐंशी रुपयापर्यंत साडी या ठिकाणी भेटणार आहे.
बा.
तुम्ही लॉट बघू शकता साड्यांचे, इथं किती विखरलेल्या साड्या तुम्ही बघू शकता. कस्टमर इथं दिवसभर कस्टमर असतात, त्यामुळे भरपूर आर्टिकल सगळे ओपन पडलेले तुम्ही बघू शकता. तर तुम्हालाही बल्कमध्ये जर शॉपिंग करायची असेल तर वहिनीसाहेब होलसेल साड्यांच्या गोडाऊनमध्ये तुम्ही व्हिजिट करा. आणि आमचा पत्ता आहे वहिनीसाहेब होलसेल साड्यांचं गोडाऊन, अपोजिट पारसिक बँक, वजन काट्याच्या बाजूला, नारपोली. दिलेल्या नंबर तुम्ही कॉल करू शकता आणि वहिनीसाहेब होलसेल साड्यांच्या गोडाऊनला व्हिजिट करू शकता. Thank you.